नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कुठलंही वाटण न करता असं चमचमीत मस्त भरलेलं वांगं करणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. अगदीच पटकन होणारी अशी रेसिपी आहे आणि खायलाही तेवढीच सुंदर लागते. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत हे भरलेलं वांगं खूप सुंदर लागतं. तुम्ही नक्की एकदा करून बघा, न खाणारेही खातील, इतकं हे छान लागतं. तर त्यासाठी मी इथे पाव किलो वांगी घेतली आहे. अशा प्रकारे आपण जे वांगी घ्यायची आहेत, जास्त छोटी साईजही घ्यायची नाही, नाही तर वांगी तुरट लागतात. त्यामुळे मी मीडियम साईजची अशी वांगी घेतली आहे पाव किलो. पाव वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. आकाराचे दोन कांदे घेतले आहेत मी. मसाल्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे एक दीड चमचा. दीड चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. धनाजिरा पूड घेतली आहे एक चमचा. हळद घेतली आहे पाव चमचा आणि मीठ घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण टोपात पाणी घेतलं आहे मी आणि त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतलं आहे. तर आता आपल्याला ही वांगी अशी चिरून त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. वांग्याचं हे थोडंसं असं काढून घ्यायचं. वांग्याला अशी मधून चीर देऊन घ्यायची आहे आपल्याला. आपलं वांगं किडकं नाही ना ते बघून घ्यायचं आहे. चारी बाजूने अशी फोड करून घ्यायची आहे वांग्याला अशी व्यवस्थित. जे काटे असतील तेही थोडेसे काढून टाकायचे आहेत. आपल्या मिठाच्या पाण्यात ही वांगी टाकून घ्यायची आहे. प्रकारे आपण सगळी वांगी का-, कापून घेऊया.
तर आता ही वांगी आपण स्वच्छ अशी धुवून घेतली आहे मिठाच्या पाण्यामध्ये. आता आपण वांग्याचा मसाला तयार करायला घेऊया. तर मी इथे दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतले आहे. हे कांदे आपण घ्यायचे आहे आधी. कांदे शक्य तेवढे बारीक चिरून घ्या, म्हणजे आपल्या वांग्याला मस्त असा घट्टसरपणा येतो थोडासा. जेवढा होईल तेवढा बारीक चिरा. ह्यामध्ये आपण पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. ह्यामध्ये जे आपले मसाले आहेत ते टाकून घेऊया सर्व. मी एक चमचा तेल टाकून घेतलं आहे ह्यामध्ये. आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला पूर्ण एकजीव झाला पाहिजे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. घरगुती साहित्यात ही आपली पटकन अशी रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे. आता हा मसाला आपण वांग्यात भरून घेऊया, म्हणजे आतूनही वांगं आपलं मस्त असं मसालेदार होईल. व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे वांगं आतून. अशाच प्रकारे आपण सगळी वांगी आता भरून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सगळी वांगी भरून घेतली आहे आणि हा आपला मसाला उरला आहे आता, तोही आपण टाकणार आहोत. तर पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया आणि तेलामध्ये ही वांगी अशी सोडून घ्यायची आहे. आणि एक दोन मिनिटासाठी आपण याला झाकण लावून घेऊया. याला तेलात आपल्याला फ्राय करायचं आहे वांग्यांना.
मीडियम गॅसवर ह्याला तेलात असं व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणखीन एक दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊया. दुसऱ्या साईडूनही थोडं फ्राय करून घेऊया त्याला. तेलामध्ये थोडंसं भाजून घेतल्यावर वांगं आपलं पटकन शिजतं, वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता आताच थोडंसं मऊ असं झालेलं आहे. एक दोन तीन मिनिटासाठी याला मी तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेतलं आहे. मध्ये मध्ये झाकण खोलून दोन तीनदा मी हलवूनही घेतला आहे. वांग्याला आपला छान रंग आला आहे बघा तुम्ही आता. आता ह्यामध्ये जो आपला मसाला जो राहिलेला आहे तोही टाकून घेऊया, म्हणजे तोही तेलात चांगला भाजला जाईल. तोही आपल्याला वांग्यासोबत तेलात परतायचा आहे, म्हणजे कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो थोडासा निघून जाईल. एक दोन मिनिटासाठी एक मीडियम गॅसवर आपण एक वाफ काढून घेऊया, म्हणजे कांदा थोडासा आपला कच्चेपणा थोडासा जाईल. तर आपला मसालाही व्यवस्थित असा भाजला गेला आहे. जो कांद्याचा जो मसाला आहे तोही भाजला गेला आहे आणि वांगही आपलं बऱ्यापैकी शिजलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया. आता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून घेते. आपल्या वांग्याला आपण कोणतंच वाटण टाकलं नाहीये, तरी तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती दाटसर आपली दिसते. मी इथे एकूण एक ग्लास पाणी टाकलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती दाटसर हवी किंवा किती पातळ हवी त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. मला थोडीशी लपलपीतच ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी जास्त पाणी टाकलेलं नाही आहे. आता गॅसची फ्लेम पूर्णपणे बारीक छोटी बारीक फ्लेमवरच याला दहा मिनटं आपण झाकण लावून शिजवून घेऊया. दहा मिनिटासाठी याला शिजवून घेऊया आपण बारीक फ्लेमवर. तर एक पाच मिनटं झाले आहे. आता आपण झाकण खोलून बघूया. तुम्ही बघू शकता वा काय सुंदर रंग आला आहे आपल्या भाजीला बघा. आणि वांगीही आपली मऊ शिजलेली आहे. वांगही आपलं मऊसूद शिजलेलं आहे.
वांगी आपली पटकन तुटली जात आहेत, तुम्हाला दाखवते मी, हे बघा. आता गॅसची फ्लेम आपण बंद करून घेऊया. किती सुरेख रंग आला आहे आपल्या भाजीला. चमचमीत आपलं असं मस्त भरलं वांग तयार झालं आहे. ह्यावर आता आपण मस्त अशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपलं गरमागरम असं भरलेलं वांग तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक शेअर करा आणि असेच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसहित आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.